दिनांक 20 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिरसी बुद्रुक येथे विद्यार्थी व ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानाने शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी झुळवा पाळणा हे गीत नृत्यरूपात तसेच लेझिमच्या तालावर सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. यानंतर गावामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बसवेश्वर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच छत्रपती संभाजी महाराज आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमांनाही पुष्पहार अर्पण करण्यात आला. मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण केलं. झुलवा पाळणा, दैवत छत्रपती, कट्टर मी मावळा, भवानी चौकामध्ये शिवबाराजे बसले घोड्यावर तसेच हिंदुस्तान की बेटी या गीतांवर लेझिम खेळत विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचं दर्शन घडवले. विशेष बाब म्हणजे इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विद्यार्थ्यांनी पाठांतर करून भाषणाच्या रूपात सादर केला. त्यांच्या या उपक्रमाचं गावकऱ्यांनी विशेष कौतुक केलं. शिवजयंतीसाठी साहित्य खरेदीसाठी समस्त ग्रामस्थांच्या वतीने 11,000 रुपयांची मदत करण्यात आली. तसेच बक्षीस स्वरूपात 12,800 रुपये प्राप्त झाले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री कदम सर, श्री पवार सर, इप्पर सर, श्री गोरे सर व सौ केंद्रे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाबद्दल अभिमान आणि सामाजिक जाणीव निर्माण झाल्याचं समाधान व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी मिलिंद व्यवहारे, कंधार.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.